तळेगाव दाभाडे ब्रांचमध्ये मात्र अकराशे नव्वद रुपयाला किमतीला. असा गोल्डन चान्स तुम्ही सोडून मात्र आठशे नव्वद रुपयाला किमतीला बसणार आहे. तुम्ही साडी बघू शकता, तुमच्यासमोर आहे आणि याच्यामध्ये याचे विपरीतपणे.
नमस्कार, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी आलेली आहे द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडेतील ब्रांचमध्ये. तर इथे आपण सुंदर असं फॅन्सी साड्यांचं क साड्यांचं कलेक्शन कव्हर केलेलं आहे. तर बघू शकता, खूप सुंदर सुंदर अशा साड्या इथे अवेलेबल आली झालेल्या आहेत. तर नक्की एकदा व्हिजिट करा द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडेतील ब्रांचमध्ये. चला आता आपण पाहूया कलेक्शन आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार इंस्टाग्राम मंडळी आणि द्वारकादास शामकुमारमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज दिवाळी दसऱ्यासाठी द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांचमध्ये खास आपण नेहमी दिवाळी दसरा आणि भाऊबीजसाठी एक तारीखपासून तीस तारीखपर्यंत धमाकादार दिवाळी दसऱ्याचा ऑफर लावला आहे. त्या ऑफरमध्ये आपण डिझायनर साडीचं कलेक्शन दाखवणार आहे. साडीचं तुम्ही लुक बघू शकते. सुरुवात करते आपण रजवाडी पॅटर्नपासून. ही साडी आहे रजवाडी सिल्कमध्ये. साडीची ओरिजिनल खरी किंमत आहे त्याची साडेपाच पाच हजार रुपये प्राईस. ती साडी आपल्याला तीन हजार पंचवीसशे अडीच हजारपासून स्टार्टिंग होते. याच्यामध्ये पाहिजे तशी डिपार्टमेंट, पाहिजे तशी व्हेरायटी, पाहिजे तशी आपल्या याच्यामध्ये रिक्वायरमेंट आहे तसं साडी भेटून जाणार आहे. ही किमोरा सिल्कमध्ये बघा, पार्टीवेअर साडीमध्ये आपण काहीतरी वेगळं हटके आणले लुक. किमोरा सिल्कमध्ये एकदम डिझायनर साडीचे लुक दिलेले आहे, फॅन्सी पेस्टल कलरचे, जे की एकदम धमाकादार ऑफरमध्ये काढले. असं बरेच म्हणजे डिझायनर साडीचं आपण कलेक्शन दाखवणार आहे. जसं ही पण साडी बघा, असे अगदी वेगळे वेगळे डिझाईन्समध्ये प्राईजमध्ये तुम्हाला नेहमी द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांचमध्ये धमाकादार ऑफर चालू आहे. त्या ऑफरमध्ये तुम्ही यायचे आणि हे डिझायनर साडीचं कलेक्शन पाहताय. आता ही पूर्ण बघा एकदम स्टोनमध्ये भरले गेले साडी आहे. ओरिजिनल प्राईज आहे ती मार्केटला तुम्हाला नऊ हजार रुपये किमती. ती साडी आपल्याला पाच हजार नऊशे पन्नास रुपयाला किमती ही साडी बसणार आहे डिझायनर साडीमध्ये. दरवर्षी पेस का आपण डिझायनर साड्यामध्ये एकदम भरपूर कलेक्शन आणले. आता ही पण बघा, ही एकदम कॅटलॉग साडीमध्ये आहे. डिझायनर साडीमध्ये ह्याची पण ओरिजिनल प्राईज आहे तुम्हाला मार्केटला चार हजार साडेचार हजार, जे की याच्यामध्ये आपल्याला पंधराशे अठराशेपासून व्हेरायटी चालू आहे, जे की भरपूर व्हेरायटी भेटणार आहे. बघा हे पण बघा, हे ऑर्गंजामध्ये बघा पूर्ण एकदम आपल्या याच्यामध्ये वर्क केलं गेलं आहे, पूर्ण एकदम कढाई वर्क केलेलं गेलं आहे आणि कट बॉर्डर दिलेलं आहे. साडीची original M R P price आहे साडेचार हजार रुपये. ती साडी आपल्याला द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांचमध्ये, जे की फेस्टिवल आणि दिवाळी दसराचे धमाकादार ऑफर चालू आहे, मात्र सव्वीसशे पन्नास रुपयाला साडी बसणार आहे. ही रजवाडी पॅटर्नमध्ये पेस्टल कलर साडीचे लुक बघू शकते, एकदम अतिशय सुंदर आहे आणि अगदी बॉर्डर पण दिलेली आहे याच्यामध्ये आणि पल्लू पण एकदम भरगच्च दिलेला आहे. साडी पेस्टल कलरमध्ये पण एकदम रजवाडी पॅटर्न दिलेला आहे. हे बघा, हे पण आपले एकदम हां ह्याची प्राईज आहे एक आहे तुम्हाला मार्केटला तुम्हाला चार हजार पाचशे किमतीला साडी तुम्हाला मात्र अठ्ठावीसशे नव्वद रुपयाला किमतीला ही साडी बसणार आहे. साडीचे लुक बघू शकते. ही पण बघा साडी एकदम पूर्ण हेवी लुकमध्ये दिलेलं आहे बघा.
साडी लुकमध्ये ही आपल्याला साडेतीन चार हजारापर्यंतची साडी भेटणार आहे तुम्हाला. ह्याच्यानंतर ही पण बघा मोरपंखी कलरची साडी, वाव किती सुंदर साडी बघा. कट बॉर्डरमध्ये एकदम अतिशय सुंदर साडी आहे. साडीचे डिझायनर कलेक्शनमध्ये हे वेळा आपण खूप छान कलेक्शन आणले. ओरिजिनल मार्केटला प्राईस आहे ती तुम्हाला गेलं गेले तरी साडेचार पाच हजार आहे. आपल्याकडे ह्याच्यामध्ये व्हेरायटी पंचवीसशे तीन हजार साडेतीन हजारपासून स्टार्टिंग दोन हजारपासून भरपूर भेटणार आहे. हे बघा, हे पण जुईमुई साडीमध्ये हे पण एकदम वेगळं फॅन्सी लुकमध्ये आलं आहे, जे की डिझायनर साड्याचे हे वेळा आपण भरपूर कलेक्शन आणले आहे. म्हणून लवकरात लवकर दुकानात यायचे आणि व्हिजिट करायचे आणि हे ऑफरचे लाभ घ्यायचे. भन्ना गावाची भन्ना बिया.
विनोद भी लालान पहुंचो काही मामला।
हे बघा डिझायनरमध्ये बांधणी पॅटर्नमध्ये आणलं आपण, म्हणजे प्लेन साडी आणि बांधणी बॉर्डरची बॉर्डर याच्यामध्ये आणि सिरोस्की केलेलं आहे बॉर्डरला पण. साडी तुम्ही बघू शकता एकदम खूप म्हणजे खूप एकदम सुंदर साडी आहे. बघा साडीचे तुम्ही लुक बघू शकता, पूर्ण भागलपुरी सिल्कमध्ये साडी आहे डिझायनर साडीमध्ये. साडीची खरे किंमत आहे ओरिजिनल प्राइस बावीसशे नव्वद रुपये. ती साडी आपल्याला द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांचमध्ये मात्र तेराशे पन्नास रुपयाला किमतीला साडी बसणार आहे. साडीचे ब्लाऊज बघू शकता तुम्ही, बांधणीचे ब्लाऊज दिलेले गेले आहे, एकदम खूप सुंदर बॉर्डर दिलेले गेले आहे. ह्याच्यामध्ये कलर बघायला गेले तरी आपल्याला कलर नॉर्मल ते नॉर्मल आपल्याला चार ते पाच कलर बघायला भेटणार आहे. पंचवीसशे बावीसशे रुपयाची साडी मात्र तुम्हाला तेराशे नव्वद रुपयाला किमतीला साडी बसणार आहे. आणि कलर व्हेरिएशन बघू शकता तुम्ही, एकदम खूप सुंदर सुंदर कलर व्हेरिएशन. आणि डिझायनर साडीमध्ये बघा तुम्ही, हे पण लुक आणले आपण, जरा फॅन्सी एकदम हटके साडीचे तुम्ही लुक बघू शकता, तुम्हाला एकदम खूप सुंदर लुक दिलेला आहे. कट बॉर्डरमध्ये सुंदर एकदम साडी दिलेली आहे आणि डिझाईन्स पण एकदम खूप भारी दिलेली गेली आहे. साडी हे वेळ आपण डिझायनरचे एकदम तुफान कलेक्शन आणले आहे, जे की तुम्हाला इतके वर्ष तुम्हाला डिझायनरची थोडे प्रॉब्लेम होती, आता त्याचं काही नाही होणार. म्हणून लवकर लवकर द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांचमध्ये व्हिजिट करायचे आणि आणि दिवाळी दसऱ्याचे भाऊबीचे लाभ घ्यायचे. ओरिजिनल खरी किंमत आहे याची तुम्हाला चार हजार रुपये. ती साडी आपल्याला दिवाळी दसऱ्यासाठी तुम्हाला मात्र चोवीसशे नव्वद रुपयाला किमतीला साडी भेटणार आहे. साडीचे लुक बघू शकते, चार ते पाच कलर येणार याच्यामध्ये, एकदम धमाकादार ऑफर आणले बघा, मात्र चोवीसशे नव्वद रुपयाला. आणि ही पण बघा साडी तुम्हाला एक कलकत्ता वर्कमध्ये साडी, कलकत्ता वर्कमध्ये साडी बघू शकता तुम्ही, एकदम अतिशय सुंदर साडी बघा, एकदम सिंपल याची नाजूक बॉर्डर दिलेली गेली आहे बघा. साडी आतमधून तुम्हाला खोलून दाखवलं गेलं जाणार आहे बघा.
साडीचे लुक पण एकदम खूप खूप म्हणजे खूप सुंदर आहे. आणि याची ओरिजिनल प्राईज आहे तुम्हाला मार्केटला कुठलीही दुकानात तुम्ही ट्राय करू शकता. आपली स्क्रीनशॉट काढून तुम्हाला कुठल्याही दुकानात तुम्ही चौकशी करायला गेले तरी तुम्हाला अठराशे ते दोन हजार रुपये खाली कुठलीही दुकान साडी नाही भेटणार. हीच साडी आपल्याला द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांचमध्ये मात्र अकराशे नव्वद रुपयाला किमतीला. असा गोल्डन चान्स तुम्ही सोडू नको आणि लवकर लवकर दुकानात व्हिजिट करायचे आणि हे ऑफर धमाकेदार दिवाळी दसऱ्याचे लाभ घ्यायचे. आपले इंस्टाग्राम मंडळी, आपले सदस्य बघा तुम्ही एकदम खूप सुंदर कलेक्शन आणले तुमच्या आवडीचे. आपण बांधणीमध्ये बघा, बांधणीमध्ये पण आपण स्पेशल कलेक्शन आणले बघा. बघा एकदम खूप सुंदर साडी आहे बघा. पल्लू पण बघा एकदम मस्त आहे. ओरिजिनल प्राइस आहे याची मार्केटला तुम्हाला बाराशे ते चौदाशे रुपये असं विक्री आहे. ही साडी आपल्याला बांधणी मात्र आठशे नव्वद रुपयाला किमतीला. बघा एकदम गोल्डन चान्स आणि एकदम उत्तम क्वालिटीचं कापड. साडीचे कलर बघा, आठ ते दहा colour, pastel colour, dark colour, light colour, इतके कलर रेंज आपले कुठल्याही तुम्ही कुठल्याही अख्खे महाराष्ट्राला फिरले ना तरी पण कलर रेंज तुम्हाला नाही भेटणार, जे की तुम्हाला द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांचमध्ये भेटणार आहे. आणि लवकरात लवकर दुकानात व्हिजिट करायचे आणि धमाकेदार ऑफरचे लाभ घ्यायचे. चौदाशे रुपयाची बांधणी पॅटर्न मात्र आठशे नव्वद रुपयाला किमतीला बसणार आहे. तुम्ही साडी बघू शकता, तुमच्या समोर आहे. आणि याच्यामध्ये याचे विपरीत पण प्लेनमध्ये पण डिझाईन्स आणले आपण. प्लेनमध्ये पण तुम्हाला दाखवतो, एकदम अतिशय सुंदर पॅटर्न आहे. हे बघा एकदम वेगळं पॅटर्न आणले आपण. लोकांचे म्हणजे एकदम खूप सारी डिमांड होती की प्लेन साडीमध्ये काय काय जागेवर आपण दहा ठिकाणं फिरले, दहा दुकानं फिरले तरी पण चॉईस होणार. आपले एकदम म्हणजे वेगळे पॅटर्न आणले बघा. साडीचे लुक बघा, एकदम कट बॉर्डरमध्ये आणले साडी. ओरिजिनल खरी प्राईज याची मार्केटला तुम्हाला कुठल्याही दुकानात ट्राय करू शकते, तुम्हाला दोन हजार नव्वद दोन हजार रुपयाच्या खाली नाही भेटणार. आपले प्राईस टेक दाखवून द्या. ओरिजिनल खरी किंमत आहे दोन हजार पंचावन्न रुपये, आपले डिस्काउंटेड प्राईस भेटणार बाराशे नव्वद रुपये. आणि ह्याच्यामध्ये बघा ब्लाऊज पण बघा इथे किती सुंदर दिलेलं आहे बघा. कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज दिलेला आहे बघा, किती हेवी ब्लाऊज दिलेलं गेलं आहे. हे बघा एकदम सुंदर दिलेला ब्लाऊज. साडीचे ब्लाऊज तुम्ही बघू शकता, एकदम साडी खूप भारी दिलेले गेले आहे. ह्याच्यामध्ये व्हेरायटी पण अनेक व्हेरायटी भेटणार आहे. बॉर्डर पण बघा, एकदम बॉर्डर पण वेगळे वेगळे बॉर्डर येणार. काय कायचे कस्टमरची डिमांड असते अशी बॉर्डर नको अशी बॉर्डर नको म्हणून आपण बघा एकदम वेगळे बॉर्डर पण आले. कट बॉर्डर हवे ते कट बॉर्डर घेऊ शकते, असली फॅन्सी बॉर्डर हे बघा एकदम मस्त. ह्याची थोडी की एक शंभर रुपयापर्यंत म्हणजे ह्याची थोडी जास्त आहे, त्याची बाराशे नव्वद आहे, ह्याची फक्त तेराशे पन्नास रुपये. बॉर्डरला पण बघा लुक बघा एकदम किती सुंदर आहे. ह्याचे पण ब्लाऊज एकदम सेम सारखे भरलेला ब्लाऊज येणार. ह्याचे पण ह्याचे पण ब्लाऊज तुम्ही बघू शकता, एकदम उत्तम क्वालिटीचं कापड आहे. मात्र दोन हजार एकवीसशे रुपयाची साडी, असल्या फॅन्सी ब्लाऊजची साडी, प्लेन ब्लाऊज मात्र तेराशे पन्नास रुपयाला किमतीला द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांचमध्ये. लवकरात लवकर व्हिजिट करायचे आणि हे धमाकेदार ऑफरचे लाभ घ्यायचे. आणि असा सुनहरा मौका तुम्हाला कुठल्याही दुकानात नाही भेटणार. ते आपले असले अनेक ऑफर काढले दिवाळी दसऱ्याचे.
हे बघा काश्मीरी सिल्क एकदम म्हणजे एकदम धमाकादार ओपनचे आणले आपण. लोकांचे खूप सारी डिमांड होती की डिझायनर साडीमध्ये आपल्याला कस काश्मीरी पॅटर्नमध्ये नाही भेटणार, म्हणजे आपण ते अवेलेबल केली आहे, रिस्टो केली आहे साडी. साडीचे तुम्ही लुक बघू शकते. खरी प्राईज आहे चार हजार पाचशे नव्वद, ती आपल्याला काश्मीरी वर्क दिवाळी दसऱ्याच्या धमाकादार ऑफरमध्ये मात्र दोन हजार सहाशे पन्नास रुपयाला किमतीला काश्मीरी वर्कची साडी. याच्यामध्ये कलर बघू शकता तुम्ही, चार ते पाच कलर बघायला भेटणार आहे. कलर पण एकदम खूप सुंदर सुंदर कलर आहे आणि एकदम ठराविक कलर येणार आहे. बघा बघा.